दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. संभाजी तुकाराम पवार, गाव रामपूर.
गाव कुठलं पवार साहेब? होय, काय आणले आज बाजारात?
आज म्हैस आणल्या.
ही म्हैस आणली का?
हा, गाभण म्हैस आहे.
गाभण. किती वेळाची? तिकडे सर तिसऱ्या येताची का?
हे तीन वेळ येत आहे. हा, तिथं सांगतो 80,000.
काय किंमत सांगताय? 80 तरी कुठली जात म्हणायचं?
हा, हे मुर्रा जाते.
मुर्रा होय.
हा, म्हैस.
बर बर.
हा
आता किंमत आपल्याला सांगायला म्हणजे एखादा माणूस घेऊन आहे, आता हे इकडे घाबरलो आहे तर काय कमी जास्त होतं काय?
हा हा, हो, होणार की, कमी जास्त करतोय.
होय, सांगायला काय असतंय घेताना व्यवहाराला बसलं की थोडंफार ऍडजस्ट फायनल काय होऊ शकते याचं?
होय, कमी जास्त होते, कमी जास्त होते. फायनल आता मागते मग 70,000ला.
होय, मोबाईल नंबर सांगा.
हा हा, मोबाईल नंबर या ध्यानात नाही माझ्या, ध्यानात नाही, मग सांगतो ना.
हा, मोबाईल नंबर नाही काय? बरं, जाऊ दे, जाऊ दे, काय नाही.
हा.
तर मित्रांनो आपण बघू sangola bajar आहे, म्हशीसाठी प्रसिद्ध बाजार आहे महाराष्ट्रातील. तर दादांची आपण मुलाखत दाखवली तुम्हाला, त्यांचा आकडाचा नंबर त्यांचा पाठ नाही, पण आता आपण बघू म्हशी अजून कोणाकोणाकडे आहेत आणि चांगल्या कशा आहेत. ठीक आहे, तर मित्रांनो बघू अजून पुढे जाऊन बाजारामध्ये कोणाच्या. दादा हे तुमच्या आहे? होय. तर मित्रांनो अशा क्वालिटीच्या म्हशी आपल्याला सांगोला बाजारामध्ये बघायला मिळणार आहेत.
काय म्हणतो?
मालक कोण आहे ते बघू आपण, त्यांना विचारूया.
इन्कम 40,000 इकलो तर रक्ताला पण कॅन्सल केलं आणि पुन्हा उलट कशाला?
1000 139 विकलो होतं.
नाही नाही,
कितीला बाबा काय सांगता किंमत याची?
50.
50. मागणी काय होती?
मागणी 39 किलती,
35 चालू.
होय,
39 पुन्हा जाऊनला बांधली, दोन कमी म्हणा लागला, दोन कमी 35च्या 45च्या देत नाही.
होईल का व्यवहार काय होईल?
35 दिवस होते यार, रोखतो आम्ही.
येताला किती वेळ, किती वेताची म्हणायची?
नाही. तिसरे चौथा.
चौथ्या येताची का? बरं, शेतकरी आहे तुम्ही? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
त्याला.
तर मित्रांनो असं बघूया, दादांची म्हस आहे, किंमत त्यांनी अगदी बरोबर सांगितलेली आहे. तर अशा क्वालिटी म्हशी आपल्याला जर ह्या सांगोल्यामध्ये जर आला आमच्या बाजारात तर तुम्हाला या म्हशी बघायला मिळणार आहेत. गाई, म्हशी, शेळ्या, याच्यात म्हणा किंवा खिल्लार म्हणा. खिल्लार पण मी दाखवणार अजून, बघू पुढे जाऊन याचा कोण मालक आहे. अय बाया कुणा जाई? ठीक आहे, मग नक्षी बिक्षी काढून आणली का? तर नाव सांगा तुमचं.
सुधीर लेंडवे.
एक मिनिट असं उभं राहा म्हशी बिक्षी. हा, नाव सांगा.
सुधीर लेंडवे.
गाव कुठलं?
कडलास.
कुठलं?
कडलास.
होय, कुठं आलते?
सांगोलच्या पुढं.
बरोबर बरोबर. काय सांगताय म्हशीचं?
म्हशीचा 90,000.
सांगायला ही कुठली जात म्हणायचं?
आपली आहे मोरा.
मुर्रामध्ये त्याच्या क्रॉसमध्ये येतात.
हा, थोडं क्रॉस आहे.
होय, बरं, किती वेळ जायचं?
आहे, तिसरा आहे.
दुधाला मागं कशी चालली होती?
हा, दुधाला सकाळचं 7 लिटर, संध्याकाळी 6 5 6 5.
दुधाला कशी चालते? होय, तुम्ही व्यापार करताय?
नाही नाही, घरचे.
घरचे आहे का?
हा.
बरं बरं. घरी किती आहे त्या म्हशी?
घरी अजून एक म्हैस आहे आणि एक रेडे.
देताना कमी जास्त करून देणार, सांगताना सांगायचं.
होय. हा.
मोबाईल नंबर सांगा.
9112273553.
कोणी संपर्क केला तर देऊ शकताय.
होय, देऊ की.
ते माझा
9130339790.
खात्री काय काय देतात दुधाची?
दुधाची सगळी खात्री. हा,
दुधाची आणि सडमुखी त्याची सगळी देतं का?
होय होय, सगळी.
ठीक आहे. तर मित्रांनो बघू सांगोला बाजारामध्ये बऱ्याच म्हशी आहेत त्या, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत त्या. बघू आपण कोणाकोणाच्या आहेत काय आहेत, जे बोलाय तयार आहेत त्यांचा आपण व्हिडिओ घेणार आहे. तर बघू कुठं कोण आहे, कुणाचं आहे, तुमचं आहे का? बघू पलीकडे शिपूट धरून व्यवहार चालू आहे. तर ही म्हैस आहे, पुढं आपण दोन त्यांचा मालक आहे तिथं त्यांच्याबरोबर पण बोलूया, काय सांगतात बघू. तर आता कसं आहे माहिती आहे का, दुधाची वगैरे आपण इतर माहिती पण विचारूया, कशी आहे, केवढ्यापर्यंत सुटल ही माहिती घेऊया वरवरची. बाकी तुम्ही स्वतः येऊन बघितलं पाहिजे. दादा तुमचं आहे काय? काय हिची किंमत पडते
त्याची किंमत 65 पडते.
आणि किती वेळ त्याची म्हणायची?
तिसऱ्या येताचे.
व्यापार करता तुम्ही?
हा व्यापार.
होय. कुठलं गाव तुमचं?
आमचा उस्मानाबाद आहे.
उस्मानाबाद का? कुठल्या कुठल्या बाजारात असताय?
पाटोदा, वैराग, बार्शी.
हा, वैराग कधी असतो बाजार?
वैराग बुधवारी असते.
आणि पाटोदा
पाटोदा रविवारी ह्या टायमाला असते, ह्याच दिवशी.
रविवारी असतंय का?
हा,
होय बरं. या म्हशीत फायनल काय होईल?
65,000 होईल फायनल.
होय. दुधाला काय चालते?
दुधाला 4-4 लिटर चालते.
4-4 लिटर का? देशीमध्ये आहे का वान कसं काय?
नाही नाही, हे गवडामध्ये येते.
होय, म्हणजे जे पंढरपूर आपण म्हणतो त्या पाहिजे.
पंढरपुरी पंढरपुरी.
होय. आ किती म्हशी आणले आता?
एवढे चेक आहे.
एकच आहे का? मोबाईल नंबर सांगितला का?
नाही, 8830569705.
सांगा की. हा ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो अजून बघूया पुढं बाजारामध्ये बऱ्याच लोक आहेत, त्यांच्याकडे चांगल्या चांगल्या म्हशी आहेत, त्या किमती पण विचारूया, जे सांगायला तयार आहेत त्यांच्याकडून माहिती घेऊया. कोण मालक आहे तुमच्या इथं का? ही कोणाची आहे तिकडचं? त्या
आमचे
होय, सांगा की माहिती व्हायचं. बरं राहू तुमच्या ना. नाव सांग पहिल्यांदा,
सार्थक सतीश चव्हाण, गाव पिंपरी.
गाव कुठलं, किती म्हशी आणले त्या?
एक आणले.
एकच होय. काय किंमत सांगितली?
दिले.
दिली किती दिली?
62ला.
होय. येताला किती होते?
दुसरी तिसरी.
तिसऱ्यांदा का? बरोबर. दुधाला काय चालते? किती?
9 चालते.
होय, दोन टायमाचे मिळून नऊ का? ठीक आहे ठीक आहे. व्यवहार किती झाला? होय, बरोबर, ठीक आहे. कोणता चॅनल? kadam agro YouTube channel आहे. म्हशीचं ह्याचं आम्ही व्हिडिओ टाकतो, गायींचं, बैलांचं, शेळ्यांचं, महाराष्ट्रातल्या सगळ्या मोठ्या मोठ्या बाजारात असतो.
हा हा, युट्यूब चॅनल आहे.
हो, युट्यूब चॅनल आहे. तर अजून पुढे बघूया. कोणाचा तुमचा आहे? ही पण तुमच्या आहे का? राव बाबा इथं.
हा जरा येतात. नाव सांगा तुमचं एकदा.
सुखदेव गहिनाथ कदम, पिंपरी खुर्द, आटपाडी तालुक्यात.
गाव कुठलं? कुठं आलं ते? <laughs> बरं बरं. किती म्हशी आणली त्या?
2.
ही आणि अजून कुठली?
ही महाग आहे.
होय, हिची काय किंमत पडते?
ही 60 55 55 पत्र जाते.
60 वय. होय, हे किती वेळाची म्हणायची तिला?
तिसऱ्या.
होय, दुधाला कशी चालते?
उद्याला चालते की 5-4.
होय, रेड्या बिड्या नाही आणत का तुम्ही?
रेडिया नाही आणत.
रेड्यामध्ये नाही का? मोबाईल नंबर आहे का पाठ तुमचा?
आपली घरचे अरे पोरांचा आहे.
बरं सांगा.
ए मोबाईल नंबर सांगा रे. ए परसू, मोबाईल नंबर सांग.
आणि व्यापार करता कसं काय?
नाही, आपली घरची आहे.
घरचीच आहे का? आता इथं नाही सेल झाली, विक्री झाली तर कुठं करणार?
आपली घरी न्यायची पुणे मोरल्या बाजारी आणायची.
त्याच बाजारात होय, दुसरा कुठल्या बाजारात नाही जायचं.
हा नाही नाही हा अकलूजला आहे पण हा बाजार हीच चांगला महाराष्ट्रात.
गेली तर गेली, नाही गेली तर नाही गेली. होय, बरं बरं. दुधाला काय चालते?
चल चालते 4-5 4-5.
4-5 होय. आणि देताना खात्री का बाबा अंग बाहेर आलं नाही पाहिजे किंवा मुखाला आपलं काय सडाला बिडाला काय अडचण?
खात्री खात्री आहे ती गॅरंटी. काय काय नाही दाराला काय नाही काय नाही बोलून साधून आपला व्यापार नाही काय.
होय, बरोबर. नंबर सांगा बरं तुम्ही.
70 38.
मग ती माईक मध्ये सांगा बरं. हां हां हां,
70 38 46 53 16.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. कोणी संपर्क केला तर देऊ शकता. तर मित्रांनो अजून बघू पुढं ज्यांच्याकडे म्हशी आहेत त्यांचे आपण घेऊया चांगले चांगले व्हिडिओ. पलीकडे बघू. तुमचं काय कुठं आहे म्हशी तुमची? चला की म्हशीकडे मग आलो मी तिकडे फिरत फिरत. तर मित्रांनो आता बघू पुढं. ही पण आहे म्हैस. कोणाचे काही व्यवहार चालू आहे बरं का, दादांचा व्यवहार चालू आहे इथं पुढं. व्यवहार झाल्याशिवाय बाबा काय बोलणार नाही ती, तरी विचारू आपण काय म्हणते ती.
करत नाही मी पाहुणे काय म्हणूया ऐका आम्हाला एकदा त्या
झाकून पाकून व्यवहार आहे.
ठीक आहे. नाही पोटावर पाय द्यायचं लगीन मोडायचं मी घरी
ही व्यवहार आहे ते असं झाकून व्यवहार असतो त्याच्यामध्ये. किमतीमध्ये ऍडजस्ट परत तुम्हाला सांगते किंमत काय असेल ते. बाबा व्यापारी आहे ते, त्यामुळे त्यांना ही बोटाची भाषा कळणार आहे, ते आपल्याला कळणार नाही. तरी आपण विचारू त्यांना माहिती काय असते काय नाही ते.
नाही व्यवहार कर आहे का नाही हो? ऐक व्यवहार. तू ते मोडू नको. तू शहाणा गडी आहे म्हणून मला लगीन लावणार गड्याला सांगायचं लगीन लावू नको.
बाबा ओ बाबा नमस्कार.
तुम्ही म्हणतो वापर मी म्हातारा झालो. नमस्कार.
काय नाव तुमचं?
त्यांची आहे माहिती.
नाही, तुमचं नाव सांगा मला. तुमचं नाव सांगा.
वाघ वाघ.
वाघ होय, बरोबर. या म्हशीचं काय किंमत सांगताय?
सांगा पाहून 60,000
60,000. जरा की माईक हातात.
घ्या की घ्या काय
नाव सांगा तुमचं.
मच्छिंदर.
होय, किती वेळ आहे मला?
तिसऱ्या.
तिसऱ्या. आणि ही पलीकडची
त्यांना ते विचार लागेल.
ती आपली नाही.
ती तुमची नाही का? ही एवढीच आहे.
हा.
बरोबर. दुधाला काय चालते?
जरा चालते 4 एक टायमाला.
होय, बरोबर. किती वेळ असेल?
येताला किती असेल?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. होय. आणि बाबा ती पटक्यातली अशी ती कापड घेऊन बोलते ती भाषा आम्हाला बी सांगाय काय असते.
ती नसतं पैलवान.
सांगायचं सांग ती सांगायचं नसतंय ते.
बाबा काय सांगणार नाही ती बरं का ती, पण आपण बघू म्हशी चांगल्या आहेत या बाजारामध्ये, या सांगोल्याच्या बाजारला. आणि बघा कशी क्वालिटीची म्हस भेटते.
बरोबर आहे, तुमचं काम आहे करायला पाहिजे.
हो हो. तर अजून पुढे जाऊ बघू, म्हशी बघू शकताय. जी लोक उपस्थित आहेत त्यांना आपण किमती विचारणार आहोत. तर पुढं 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 बघू अजून की कोणाची म्हैस आहे का. बाबा तुमच्या आहे काही? या की तो उभं राहा. ही बाबांची म्हैस आहे. आपण त्यांना विचारू काय म्हणतात, काय किंमत पडेल काय नाही त्यांना विचारू. जरा आता माईक आहे जरा.
बोला.
नाव सांगा तुमचं, वर धरा माईक वाईट. हा, गाव कुठलं काय करताय, कुठं आलं?
उत्तम गायकवाड, कडलास, सांगोल तालुक्यात जवळ.
जवळ आहे म्हणजे. किती म्हशी आणले त्या?
म्हशी आणली चार.
व्यापार करताय?
हा, नाही, घरच्याच पाहुणे.
व्यापारी आहे तुम्ही घरचीच? आज कुठल्या कुठल्या येते? 1 2.
एक आहे, एक आहे, ती दोन आहे त्या.
होय. बरं आता मला सांगा त्या म्हशीची काय किंमत पडते बाजारात?
तिथे 90,000 सांगतो.
90. मागणी काय होती?
मागणी 65ला मागते ती.
दुधाला बिधाला
दुधाला 5-5 देतो.
5-5 लिटर. आणि पडायली व्हायचं हवाळी तिचं काय सांगताय? पडेल तिचं काय सांगताय?
तिथं 50,000.
50. ती गाभण
इले रिडी आहे खाली.
तिच्यावर रेडी आहे, ही गाभण आहे.
हा, ती बी हे झाली.
आणि ही यायला चालली, हिचं काय?
तिथं 70,000.
आणि पलीकडची मोठी आहे ती दिली होय.
ती दिली 55ला.
तुमचा मोबाईल नंबर सांगा आता.
नंबर ना.
हातात घ्या की माईक, आवाज येणार नाही.
हा,
70 म्हणा, 70 83.
70 83 76 56 91.
हा हा 56 91. तर कुणी संपर्क केला तर देऊ शकताय.
हो.
ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो अजून बघूया या बाजारात, बाजार बराच मोठा आहे, जिथे चांगल्या म्हशी वगैरे आहेत, व्यापारी आहेत, त्यांच्याकडून घेऊ, शेतकऱ्यांच्याकडून घेऊ माहिती. तर आपण पुढे जाऊया आता. बघूया त्यांचा व्यवहार चालू आहे इथं. तुमच्या आहे का? होय. जरा माईक आता. नाव सांगा बाबा तुमचं एकदा.
निवृत्ती शेनवे, तळसिंग मंगळवेढा तालुका.
गाव कुठं? मंगळवेढा का?
हा.
किती म्हशी आणले त्या?
आज 3 आणले होत्या.
ही तुमची आहेत का?
हा, एक हिची सांगली 50.
होय. काय सांगितलं याची किंमत? 50. होय. किती वेळ आहे ती?
हा, तिसरी आता.
होय. कुणी मागितले थोडंफार ऍडजस्ट करणार तुम्ही?
हा, करणार. हा हा
40ला मागितले का? मग काय परवडत नाही का? किती आणले त्या?
हा, 2 आणले होत्या.
किती म्हशी आणल्या त्या? दुसरी दिली का?
एकल्या ते गेल्या 60ला गेल्या.
ती केवढ्याला दिली? होय. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हा, नाही मला सांगा लागतं.
मोबाईल नंबर आहे का पाठ? होय, तुमचा असेल पाठ, ती सांगा.
हे काढा येईल होतं.
मला काढायला नाही येणार, त्यांचा सांगा तिकडून.
हॅलो.
हा हा जरा ह्या दादा, हा सांगा.
96 65 90 86 51.
हा, कुणाला म्हशी बिशी लागल्या बघून देऊ शकताय का?
हो हो, देतोय, खऱ्यात नसते.
चांगल्या खाते रेड्या बिड्या.
हो हो, देतोय.
हा, एक नंबर ना.
आपण व्यापारी आहे.
व्यापारीच करताय?
व्यापारी मरोड्याचा आम्ही.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. दाताचं कसं असतं? दाताचं कसं बघायचं असतं बघ?
चौसष्ट साय जाते.
सहा दात किती दिवसात होतं?
दुसऱ्या येताला.
दुसऱ्या हाताला का?
हा.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. हा तर मित्रांनो अजून बघू ज्यांच्याकडे चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत अशा व्यापाऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या हो घेऊया आपण.
हा.
तर आता इथं कोण दिसते म्हैस चांगली आहे, पण इथं बहुतेक मालक आहे नाही बघितलं पाहिजे. इथं पण आहे म्हशी, बघू इथं तुमचा आहे बाबा आहे कोणाचा? होय, जरा माईक आता नाव सांगा मला एकदा.
तुकाराम शिवराम चव्हाण.
गाव कुठलं? बरं जरा की माईक. हा, गाव कुठलं?
फळवणी फळवणी फळवणी.
फळवणी. ती रस्त्याला लागते इथनं.
हो.
हा, एकच आणली होय.
हा एक.
काय सांगता याची किंमत?
ते जातो 5,000.
जोरात बोला पाहिजे असं धरून.
65,000 पाच.
65 वय एक. आणि किती वेळ म्हणायचं इथं?
हे दुसरे.
दुधाला किती चालते?
तो संध्याकाळी 3, सकाळी 4.
होय. आणि मागल्याला रेडा होता का रेडी होती?
मागल्या वेळी रेडा होता.
रेडा होय. सडाची जांग बाहेर खात्री देणार.
हो.
होय. मोबाईल नंबर आहे का पाठ?
हो सांग.
नंबर सांगा. हा जरा. हा,
96 57 27 88 53.
होय. कोणी संपर्क केला तर देऊ शकता. समजा इथं विक्री नाही झाली तर अजून. ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो जो आपला सांगोल्याचा बाजार आहे म्हशीसाठी पण प्रसिद्ध आहे. HF गाय येतात क्वालिटीमध्ये. इथं खिल्लारचा परत बराच मोठा बाजार आहे. तर आपण सगळं दाखवणार आहे. तर अजून पुढे बघू कोण आहेत शेतकरी व्यापारी, त्यांच्या मुलाखती घेऊया जाऊन पुढं. दादा कोणाचं तुमचं आहे का? होय, तुमच्या आहे का? बरं बरं, कुणाची नाही तर आमच्या आहे मग. <laughs> तर पुढं बघू, या पण म्हशी आहेत, मोठ्या मोठ्या म्हशी आहेत त्या बाजारामध्ये बऱ्याच, म्हणजे तुम्ही बघायला एवढं कमी आहे, एवढ्या म्हशी या ठिकाणी येतात. तर आता पलीकडे व्यवहार चालू आहे म्हणजे ती मालक असणार आहे, तर त्यांच्यापर्यंत आपण जाऊया. कोण मागते काय, कोण कितीला मागते, आपल्याला परवडते का, आपल्याला ऐकायचं आहे फक्त यांचं काय चालतंय ते. हा, असा असतो वडावडी पण येत.
अरे धंदा कर है, धंदा कर यार. ए बाबा इकडे नाही रोड. अरे आण जाऊ दे आण.
जाऊ दे. चालू यावा काय होतं, काय ऍडजस्ट होईना झालं. बघू पुढं बाया काय म्हणतोय.
पुढं बघू अजून कोणाच्या म्हशी आहेत काय. त्या पण मोठ्या मोठ्या म्हशी आहेत. अशा क्वालिटीच्या म्हशी या ठिकाणी येतात बाजारामध्ये. आतमध्ये पण जाऊन येऊया आपण, बघूया काय कसं आहे ते. दादा तुमचे म्हस तुम्ही बघायला आलाय खरेदीला? होय. कुठलं गाव तुमचं?
पंढरपूर.
पंढरपूर. या जवळच आहे म्हणजे तुम्हाला. काय इथून खरेदी चांगलं बाजार आहे का खरेदीला?
होय, खरेदीला सध्या बाजार चांगला आहे.
होय, आज खरेदीला आलेला काय जमलं नाही अजून?
काय नाही जमलं, आलो रेडे दोन आणले विकायला.
रेड्या पण आणल्या का? कुठल्या ह्या का?
त्या दोन रेडे गवळावर आहेत.
ही कुठल्या जातीच्या रेड्या? होय. ह्यांचं काय असते आता, वय काय असते?
वय ही आता फळाय रंगा मापाला आलेले, गाभण जाय, गाभण जाय मापाला आले.
फळाच्या रंगाला आल्या. बरं बरं बरं. आणि ती किंमत काय सांगताय जोडीचं?
40,000 रुपये.
बरं बरं बरं, ठीक आहे. कवळावर म्हणजे पंढरपुरीच ना?
हा, पंढरपूर.
ठीक आहे ठीक आहे. तर मोबाईल नंबर आहे का तुमचा?
आई 8767 93 14 39.
सांगा. हा, कोणी संपर्क केला तर होऊ शकते, मिळू शकते रेड्या जर कोणाला पाहिजे.
हा, होय, मिळू शकतो.
ठीक आहे ठीक आहे. तर मित्रांनो अशा रेड्या सुद्धा या बाजारामध्ये येतात. अजून पुढे बघू यांचं. बाबा तुमची होय मस्त कोणाची? होय. उठा की वायस, दमला तर नाही ना सकाळपासून? उठा व्हायचं एक दोन मिनिटं.
कॅमेरा काढा, फोटो काढायला.
हा, तर ही पण म्हैस आहे विक्रीला. आपण बघूया दादा उठले ते. जरा व्हायचं माईक हातात. हा, नाव सांगा एकदा तुमचं. दिसतंय सगळ्याला, हसू नका लय. नाव सांगा.
नाव ईश्वर रामेडगे, गुळवंची.
हा हा, गाव कुठलं? होय. काय या म्हशीची किंमत पडते?
तर ते म्हशीची पडते की 50-60 हजार.
50. या इकडं आता, या साईडला, या साईडला. आणि किती वेळ त्याची म्हणायची?
ती पाचवी आहे पाहिजे.
पाचव्या वेळ. आणि किंमत आपण जी सांगतो थोडंफार ऍडजस्ट होणार का?
अर्जच काय आम्ही द्यायची म्हणून सांगतो तुम्हाला या हिशोबात.
होय. व्यापार करता का कसं काय?
हा, व्यापार नाही, घरचे शेतकरी शेतकरी.
होय, शेतकरी आहे तुम्ही.
होय.
बरं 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 बरं. मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा एकदा.
मोबाईल नंबर सांगा, बायडा नंबर सांगा.
हा, मागे येऊन सांगा नंबर. हा,
90 21
9021.
90 21 18 93 18.
होय. खात्री देता का सडमुखी ही ते अंग बाहेर येतं का असं काय असतं का?
असं काय नाही.
होय, सगळं एकदम क्लिअर करूनच देणार.
हो, खात्री. होय.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो असा बाजार आहे आपला सांगोल्याचा, बराच मोठा बाजार आहे. जेवढं दाखवल तेवढं कमीच आहे. दादांची आपण दाखवली माहिती, लागली तर संपर्क करा. तर अजून पुढे बघूया. पुढे याच्यानंतर आपल्याला खिल्लारमध्ये पण जायचं पुढं. कोण तुमच्या आहे का बाबा? तुमच्या आहे म्हशी? होय, नाही का तुमच्या? तर अशा बघा मोठ्या मोठ्या म्हशी सुद्धा या मार्केटमध्ये येतात. तर मार्केटला व्हिजिट करा. मी बऱ्यापैकी वरच्या वरबली किमती सांगतोय, लोकांपर्यंत किमती पोहोचवतोय. आणि जर व्यापारी जर कोण असेल पुढे आला तर आपण त्यांच्याकडून किंमत पण घेऊया. काय करतात माणसं सांगत नाही सगळी. बाया कोणाचा आहे? तुमचा आहे का?
गव्हाची माल करते ही योग हात सांगून आले.
कुठला चांगला ही आहे ते का?
नाही यो, यो बाई.
होय, बरं जाऊ द्या, का आता मालकच बोलायला तयार नाही ते. बघू अजून पुढं बाजारात चला, पुढं बघूया. बऱ्याच म्हशी आहेत त्या, मोठा बाजार आहे. बाबा आणलंय का काय का आला नुसतं? तर अशा क्वालिटीच्या म्हशी आहेत, तर बाजाराला व्हिजिट करा. बघू अजून पुढं दुसऱ्या द्या, मोठा बाजार आहे. ती म्हैस कोणाची आहे? तुमची आहे का? ती कोणाची आहे? होय, बरोबर. जरा माईक, नाव सांगा मला तुमचं एकदा.
निंगप्पा बन्ने.
कुठून आला तुम्ही?
हो, चडचण.
होय, ती काय सांगता याची किंमत?
75.
75 वय.
हा.
येताला किती आहे?
हा, दुसरा आहे, दुसरा.
किती वेत आहे? दुसरं वय.
हा, दूध पहिल्यावर 7 7.5 दे.
दूध काय देते एका टायमिंगला का दोन टायमाचं?
हा, दोन टाइम.
दोन टायमाचं मिळून.
हा,
होय, द्यायला काय किंमत होती?
75.
काय मागितली कितीला या बाजारात?
55 60ला अंदर आहे.
होय, नाही जमना झालं ना तेवढं. तुम्ही काय म्हणता फायनल आलं तर देणार?
65 आलं तर देतो.
5 आलं तर देणार का? मोबाईल नंबर सांगा. हा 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 हा.
7795131292.
फिरवता का बांधून असते ते?
हा,
फिरवून तरता का बांधून असते ही म्हशी?
काय?
म्हशी अशा जागेवर बांधलेल्या असते का फिरवता ते असे?
नाही नाही नाही, इथलं बनते.
होय, व्यापार करता तुम्ही?
हा, नाही नाही नाही, शेतकरी.
शेतकरी आहे. मोबाईल नंबर सांगितला का?
हा, सांगितलं.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो आपला हा सांगोलाचा बाजार आहे, बराच मोठा बाजार आहे. बघू अजून पुढं. म्हशी चमकून आणते तिथं धुवून बिन चांगल्या. हे बघा, अशा क्वालिटीच्या म्हशी आहेत या ठिकाणी. तर मित्रांनो पूर्ण व्हिडिओ केला आहे, नक्की व्हिडिओ बघा पूर्ण. आणि जर तुम्हाला चारा बियाणं लागणार असेल, मेथी, दसरा, शेवरी, सुबाबळ, हादगा तुम्ही आमच्याकडून घेऊ शकता. kadam agro सर्व प्रकारचे नेपेर सुद्धा मिळतात इथं. देशी म्हशी पण दाखवतोय, मुर्रा पण दाखवतोय. या अशा क्वालिटीच्या आहे. बाबा हे तुमचा आहे होय? जरा हे माईक आता नाव सांगा मला एकदा तुमचं.
शिवाजी पुजारी, तेलगाव.
तेलगावचं होय. बरं, काय ही तिच्यावर काही आहे का काय ही?
खाली आहे.
होय, बरं बरं बरं. काय किंमत सांगता येईल?
इथं किंमत 75.
75 होय. दुधाला काय चालते?
8 लिटर दूध आहे दोन टाइम.
होय, दोन्ही टायमाचं. येताला कितवी?
चौथा आहे.
चौथं होय. बरं बरं बरं. किमतीत काय कमी जास्त नाही व्हायचं होय?
मी द्या, मी जास्त 70 आदर देत आहे ते.
त्याच्या आत नसतंय ते.
नाही नाही, देत नाही.
मोबाईल नंबर आहे का पाठ?
नाही नाही,
नाही नंबर पाठ होय. बरं बरं. उद्या कुठल्या बाजारात जाता काय? एवढाच बाजार करताय?
एवढाच आहे बाजार.
एवढंच करताय. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. नाही माहीत चांगलं आहे तुमची, मोठी आहे चांगली. ठीक आहे. मग तुम्ही कर्नाटकचा आहे?
नाही, महाराष्ट्राचा आहे, सोलापूर जिल्हा.
महाराष्ट्राचं फक्त तुम्हाला. बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो या बाजारामध्ये अशा म्हशी येतात, बऱ्याच म्हणजे चांगल्या पण म्हशी आहेत क्वालिटीच्या. स्वतः जर तुम्ही आला तर इथं बघा विजिट. मी वरबली किमती दाखवतो तुम्हाला. व्यापाऱ्यांचा नंबर दिलेला आहे, बऱ्याच लोकांचे नंबर पण तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. त्या बाबांची पण मुलाखत आपण घेतली होती.
हिचं पण बघू. बाबा, ही कोणाचं तुमचा आहे वे? मस्त कोणाची आहे? कुणाचं आहे? होय, काय किंमत सांगितली याची?
तिचे सांगितलं 70,000.
70 वय. किती वेळ येताचे?
तिसरे येत.
तिसऱ्या येताची वय. बरं बरं. मागच्या वेळेस काय झालं होतं?
रेडी.
रेडी वय. बरं बरं बरं. किमतीत होईल का काय कमी जास्त?
किमतीत कमी जादा होत नाही.
नाही. दुधाला काय चालते?
5-5 लिटर.
5-5 का? चांगली म्हैस आहे तुमची. तर मित्रांनो, अशा क्वालिटीच्या म्हशी आहेत या ठिकाणी. पलीकडे जर मुर्रा बिर्रामध्ये म्हणाल तर त्या सुद्धा मिळतील. व्यापारी बरेच आहेत, शेतकरी पण आहेत, जे बाहेरून येतात पंजाबवरून ते सुद्धा आणि आपल्या महाराष्ट्रातले पण बरेच व्यापारी आहेत इथं. तर ही झाला सांगोल्याचा म्हशीचा बाजार. तर आपण आता खिलार बघूया पुढे जाऊन.